नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, लेबर कार्ड कामगारांना जे भांडे वाटप योजना आहे ती काही काळासाठी बंद पडली होती. ती योजना आता ऑनलाईन सुरू झालेली आहे. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज भरून ते भांडे घ्यायचे आहे. तर ते कसे आपण येथे या व्हिडिओमध्ये आज पाहूया. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर आपण एखाद्या वेब ब्राउझरवर म्हणजेच गुगल क्रोम किंवा इतर ब्राउझरवर येऊया. येथे आल्यानंतर तुम्हाला मी जे वेबसाईट इथे टाईप करता ते टाकायचे आहे H I K I T म्हणजे हायकिट Maha B O W C dot in slash appointment. पुन्हा एकदा पाहून घ्या, हीच वेबसाईट जी आहे तुम्हाला सर्च करायची आहे. आणि ही वेबसाईट सर्च केल्यानंतर यापूर्वी जर तुम्ही अपॉइंटमेंटसाठी अर्ज केलेला असेल तर तुम्हाला निळ्या कलर कलरचे येथे क्लिक करा बटन दिसत आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अपॉइंटमेंटची एम एच नंबर आणि तुमचा नोंदणी दिनांक टाकून अपॉइंटमेंट प्रिंट करू शकता. त्यानंतर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला ते तुमचा एम एच नंबर टाकायचा आहे जो तुमच्या पावतीवर किंवा कार्डवर असेल. त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनवर क्लिक करा. तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो न चुकता ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर या प्रकारे जो इंटरफेस आहे तो तुम्हाला तुम्हाला दिसेल. त्यामध्ये तुमची सर्व माहिती बरोबर आहे का पाहून घ्या. शिबिर निवडा या बटनवर क्लिक करून तुमच्या जवळचे जे केंद्र आहे तुम्हाला येथे निवडायचे आहे. जे तुमच्या जवळ शिबिर असेल ते भांडे चालू आहे ते केंद्र घ्यायचे आणि आता अपॉइंटमेंट डेट या बटनवर क्लिक करून तुम्हाला अपॉइंटमेंटची डेट घ्यायची आहे आणि डेट घेतल्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या प्रकारे तुमची जी अपॉइंटमेंट आहे ती फिक्स झालेली आहे ती दिसेल. या अपॉइंटमेंटची तुम्हाला प्रिंट काढून घ्यायची आहे आणि जी तारीख तुम्ही सेट केली होती, जे केंद्र तुम्ही सेट केलं होतं त्या जागेवर त्या तारखेला तेथे तुम्हाला जाऊन जे भांडे पेटी जे काही मिळतात ते घ्यायचे आहे. तर मित्रांनो, ही होती नवीन अपडेट जे की बांधकाम कामगारांना भांडे वाटपसाठी जे आहे ते चालू झालेलं आहे. हे लवकरात लवकर जे आहे त्याचा तुम्ही लाभ घ्या, कारण वेबसाईट जी आहे ती बंद चालू होत आहे. कारण सरकार ही योजना खूप सारे फ्रॉड किंवा चुकीचे लेबर कार्ड काढलेले आहेत, त्यामुळे बंद चालू करत आहे. तर धन्यवाद, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटवर. यामध्ये जर काही नाही समजलं तर कमेंट करा.